तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल गणेशोत्सवापासून काही भागात पावसाला सुरुवात झाली आणि काही भागात आता उघडीप आहे, विश्रांती घेतलेली पावसाने. तर आता पुढील अंदाज कसा राहील?
बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 100% पाऊस तर कुठे उघडणारच नाहीये. इथं प्रचिती आपण याच्या अगोदर सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी दिली आहे.
हो. हो हो.
काही ठिकाणी महाराष्ट्राचा काही भाग ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झाले.
हो.
तर अशामध्ये दिलासा फक्त एवढाच असेल की पाऊस हा सर्व दूर आता राहिलेला नाहीये.
हम्म.
आणि एक पुन्हा एक बॅड न्यूज अशी आहे की पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर येत्या 72 तासामध्ये पुन्हा वाढतोय.
हम्म. हा.
जे आपण बंगालच्या उपसागरामधनं जे हिंदीमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग दिली होती बघा कालच्या डेटला किंवा त्याच्या परवा दिवशी सुद्धा सांगितलेले आहे, ते झारखंड, छत्तीसगड, MP या भागामध्ये सर्वाधिक प्रभाव दाखवते.
हो. हो.
त्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागांमध्ये बाष्पसंख्या अधिक वाढल्यामुळे परत मंगळवार, बुधवार या 2 दिवसाच्या टायमिंगला या अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यातल्या परभणी, हिंगोली, नांदेड पट्ट्यामध्ये जोर वाढेल.
हा. हम्म. हा. हम्म.
विशेष करून ही तारीख जास्त जोर आहे.
हो.
त्यानंतर उद्याचेही रेट भाग बदलत पावसाचे आहे.
हा.
लातूर पट्ट्यामध्ये, बीडचाही काही दक्षिणेकडील भाग, नगरचा दक्षिणेकडील भाग, सोलापूर वगैरे त्याचा जोर अजूनही कमी होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
ते या शेतकऱ्यांना कामे करता येईल.
हम्म.
ज्यांची कामे रखडली असतील, काही ऊस पिकं काढणीस आले असतील, हार्वेस्टिंगला आले असतील तर करू शकता.
हा.
सर्वदूर पाऊस नाहीये, 10-5 ठिकाणी पडेल.
हो.
पण जी पूर्व विदर्भाची कंडिशन आहे ती जैसे की तैसे 15 तारखेपर्यंत कायम राहणार आहे.
हा. शेतकऱ्यासाठी आता सोयाबीन काढण्यासाठी काही भागात उघडीप मिळेल, तर काही भागात पावसाची हजेरी राहील.
सध्याच्या रेटला सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या आठवडाभर येत नाहीत काढायला, आणि येत्या आठवडाभरानंतर थोडंफार विश्रांतीचे संकेत आहेत, त्याचे लाईव्ह मध्ये आपण परफॉर्मन्स देऊया,
हो. हो.
पूर्वकल्पना देऊयात. आपला Todkarhavaman अंदाज जो लाईव्ह आहे त्याच्यामध्ये आजच्या लाईव्ह मध्ये 8 वाजता सगळ्या शेतकऱ्यांना गुड न्यूज, काही ठिकाणी बॅड न्यूजचा मेसेज देणार आहोत.
हो. हो.
शेतकऱ्यांनी तिथे जाऊन पाहायचं आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे लाईव्ह जी कंडिशन आहे, लाईव्ह जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली प्रश्न तुमचे स्क्रीनवर आलेले घेतले जातात.
हं. हं. हा.
आणि उत्तर महाराष्ट्रापैकी खानदेशामध्येही जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला.
हो.
आणि शेतकऱ्यांचे काही असे ठराविक प्रश्न असतील, कारण की आता निफाडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची गरज पडते, शेतकऱ्यांचे फोन येतात त्यामध्ये, तर शेतकऱ्यांनी तिकडे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लाईव्हच्या माध्यमातून मांडूयात.
हो. हो, मेसेज. हं, हं.
आणि सांगायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्र पुन्हा पावसाच्या रडारवरती जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता थोडी आपल्या पद्धतीने नियोजन करायचंय.
आहे. हो.
आणि दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून थोडा जोर आणखीन कमी होतो, त्यामुळे तिकडे शेतकऱ्यांनी जे माल आले.
तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल गणेशोत्सवापासून काही भागात पावसाला सुरुवात झाली आणि काही भागात आता उघडीप आहे, विश्रांती घेतलेली पावसाने. तर आता पुढील अंदाज कसा राहील?
बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 100% पाऊस तर कुठे उघडणारच नाहीये. इथं प्रचिती आपण आधीच्या अगोदर सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली आहे.
हो. हो हो.
काही ठिकाणी महाराष्ट्राचा काही भाग ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झाले.
हो.
तर अशामध्ये दिलासा फक्त एवढाच असेल की पाऊस हा सर्व दूर आता राहिलेला नाहीये.
हम्म.
आणि एक पुन्हा एक बॅड न्यूज अशी आहे की पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर येत्या 72 तासामध्ये पुन्हा वाढतोय.
हम्म. हा.
जे आपण बंगालच्या उपसागरामधनं जे हिंदीमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग दिली होती बघा कालच्या डेटला किंवा त्याच्या परवा दिवशी सुद्धा सांगितलेलं आहे, ते झारखंड, छत्तीसगड, MP या भागामध्ये सर्वाधिक प्रभाव दाखवते.
हो. हो.
त्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागांमध्ये बाष्पसंख्या अधिक वाढल्यामुळे परत मंगळवार, बुधवार या 2 दिवसाच्या टायमिंगला या अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड पट्ट्यामध्ये विशेष करून ही तारीख जास्त जोर आहे.
हा. हम्म. हा. हम्म. हो.
त्यानंतर उद्याचेही रेट भाग बदलत पावसाचे आहे.
हा.
लातूर पट्ट्यामध्ये, बीडचाही काही दक्षिणेकडील भाग, नगरचा दक्षिणेकडील भाग, सोलापूर वगैरे त्याचा जोर अजूनही कमी होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
ते शेतकऱ्यांना कामे करता येईल.
हम्म.
ज्यांची कामे रखडली असतील, काही पिकं काढणीस आले असतील, हार्वेस्टिंगला आले असतील तर करू शकता.
हा.
सर्वदूर पाऊस नाहीये, 10-5 ठिकाणी पडेल.
हो.
पण जी पूर्व विदर्भाची कंडिशन आहे ती जैसे की तैसे 15 तारखेपर्यंत कायम राहणार आहे.
हा. शेतकऱ्यासाठी आता सोयाबीन काढण्यासाठी काही भागात उघडीप मिळेल, तर काही भागात पावसाची हजेरी राहील.
सध्याच्या रेटला सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या आठवडाभरीत नाहीत काढायला, आणि येत्या आठवडाभरानंतर थोडंफार विश्रांतीचे संकेत आहेत, त्याचे लाईव्ह मध्ये आपण परफॉर्मन्स देऊया,
हो. हो.
पूर्वकल्पना देऊयात. आपला Todkarhavaman अंदाज जो लाईव्ह आहे त्याच्यामध्ये आजच्या लाईव्ह मध्ये 8 वाजता सगळ्या शेतकऱ्यांना गुड न्यूज, काही ठिकाणी बॅड न्यूजचा मेसेज देणार आहोत.
हो. हो.
शेतकऱ्यांनी तिथे जाऊन पाहायचं आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे लाईव्ह जी कंडिशन आहे, लाईव्ह जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली प्रश्न तुमचे स्क्रीनवर आलेले घेतले जातात.
हम्म. हम्म. हा.
आणि उत्तर महाराष्ट्रापैकी खानदेशामध्येही जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला.
हो.
आणि शेतकऱ्यांचे काही असे ठराविक प्रश्न असतील, कारण की आता निफाडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची गरज पडते, शेतकऱ्यांचे फोन येतात त्यामध्ये, तर शेतकऱ्यांनी तिकडे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लाईव्हच्या माध्यमातून मांडूयात.
हो. हो, मेसेज. हम्म.
आणि सांगायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्र पुन्हा पावसाच्या रडारवरती जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता थोडी आपल्या पद्धतीने नियोजन करायचंय.
हम्म. हो.
आणि दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून थोडा जोर आणखीन कमी होतो, त्यामुळे तिकडे शेतकऱ्यांनी जे माल आले.
तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल गणेशोत्सवापासून काही भागात पावसाला सुरुवात झाली आणि काही भागात आता उघडीप आहे, विश्रांती घेतलेली पावसाने. तर आता पुढील अंदाज कसा राहील?
बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 100% पाऊस तर कुठे उघडणारच नाहीये. इथं प्रचिती आपण याच्या अगोदर सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली आहे.
हो. हो हो.
काही ठिकाणी महाराष्ट्राचा काही भाग ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झाले.
हो.
तर अशामध्ये दिलासा फक्त एवढाच असेल की पाऊस हा सर्व दूर आता राहिलेला नाहीये.
हम्म.
आणि एक पुन्हा एक बॅड न्यूज अशी आहे की पूर्व विदर्भ उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर येत्या 72 तासामध्ये पुन्हा वाढतोय.
हम्म. हा.
जे आपण बंगालच्या उपसागरामधनं जे हिंदीमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग दिली होती बघा कालच्या डेटला किंवा त्याच्या परवा दिवशी सुद्धा सांगितलेले आहे, ते झारखंड, छत्तीसगड, MP या भागामध्ये सर्वाधिक प्रभाव दाखवते.
हो. हो.
त्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागांमध्ये बाष्पसंख्या अधिक वाढल्यामुळे परत मंगळवार, बुधवार या 2 दिवसाच्या टायमिंगला या अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यातल्या परभणी, हिंगोली, नांदेड पट्ट्यामध्ये जोर वाढला.
हा. हम्म. हा. हम्म.
विशेष करून ही तारीख जास्त जोर आहे.
हो.
त्यानंतर उद्याचेही रेट भाग बदलत पावसाचे आहे.
हा.
लातूर पट्ट्यामध्ये, बीडचाही काही दक्षिणेकडील भाग, नगरचा दक्षिणेकडील भाग, सोलापूर वगैरे त्याचा जोर अजूनही कमी होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
ते या शेतकऱ्यांना कामे करता येईल.
हम्म.
ज्यांची कामे रखडली असतील, काही पिकं काढणीस आले असतील, हार्वेस्टिंगला आले असतील तर करू शकता.
हा.
सर्वदूर पाऊस नाहीये, 10-5 ठिकाणी पडेल.
हो.
पण जी पूर्व विदर्भाची कंडिशन आहे ती जैसे की तैसे 15 तारखेपर्यंत कायम राहणार आहे.
हा. शेतकऱ्यासाठी आता सोयाबीन काढण्यासाठी काही भागात उघडीप मिळेल, तर काही भागात पावसाची हजेरी राहील.
सध्याच्या रेटला सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या आठवडाभरीत नाहीत काढायला, आणि येत्या आठवडाभरानंतर थोडंफार विश्रांतीचे संकेत आहेत, त्याचे लाईव्ह मध्ये आपण परफॉर्मन्स देऊया,
हो. हो.
पूर्वकल्पना देऊयात. आपला Todkarhavaman अंदाज जो लाईव्ह आहे त्याच्यामध्ये आजच्या लाईव्ह मध्ये 8 वाजता सगळ्या शेतकऱ्यांना गुड न्यूज, काही ठिकाणी बॅड न्यूजचा मेसेज देणार आहोत.
हो. हो.
शेतकऱ्यांनी तिथे जाऊन पाहायचं आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे लाईव्ह जी कंडिशन आहे, लाईव्ह जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली प्रश्न तुमचे स्क्रीनवर आलेले घेतले जातात.
हम्म. हम्म. हा.
आणि उत्तर महाराष्ट्रापैकी खानदेशामध्येही जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला.
हो.
आणि शेतकऱ्यांचे काही असे ठराविक प्रश्न असतील, कारण की आता निफाडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची गरज पडते, शेतकऱ्यांचे फोन येतात त्यामध्ये, तर शेतकऱ्यांनी तिकडे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लाईव्हच्या माध्यमातून मांडूयात.
हो. हो, मेसेज. हम्म.
आणि सांगायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्र पुन्हा पावसाच्या रडारवरती जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता थोडी आपल्या पद्धतीने नियोजन करायचंय.
हम्म. हो.
आणि दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून थोडा जोर आणखीन कमी होतो, त्यामुळे तिकडे शेतकऱ्यांनी जे माल आले.
तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल गणेशोत्सवापासून काही भागात पावसाला सुरुवात झाली आणि काही भागात आता उघडीप आहे, विश्रांती घेतलेली पावसाने. तर आता पुढील अंदाज कसा राहील?
बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 100% पाऊस तर कुठे उघडणारच नाहीये. इथं प्रचिती आपण याच्या अगोदर सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी दिली आहे.
हो. हो हो.
काही ठिकाणी महाराष्ट्राचा काही भाग ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झाले.
हो.
तर अशामध्ये दिलासा फक्त एवढाच असेल की पाऊस हा सर्व दूर आता राहिलेला नाहीये.
हम्म.
आणि एक पुन्हा एक बॅड न्यूज अशी आहे की पूर्व विदर्भ उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर येत्या 72 तासामध्ये पुन्हा वाढतोय.
हम्म. हा.
जे आपण बंगालच्या उपसागरामधनं जे हिंदीमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग दिली होती बघा कालच्या डेटला किंवा त्याच्या परवा दिवशी सुद्धा सांगितलेले आहे, ते झारखंड, छत्तीसगड, MP या भागामध्ये सर्वाधिक प्रभाव दाखवते.
हो. हो.
त्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागांमध्ये बाष्पसंख्या अधिक वाढल्यामुळे परत मंगळवार, बुधवार या 2 दिवसाच्या टायमिंगला या अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यातल्या परभणी, हिंगोली, नांदेड पट्ट्यामध्ये जोर वाढला.
हा. हम्म. हा. हम्म.
विशेष करून ही तारीख जास्त जोर आहे.
हो.
त्यानंतर उद्याचेही रेट भाग बदलत पावसाचे आहे.
हा.
लातूर पट्ट्यामध्ये, बीडचाही काही दक्षिणेकडील भाग, नगरचा दक्षिणेकडील भाग, सोलापूर वगैरे त्याचा जोर अजूनही कमी होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
ते शेतकऱ्यांना कामे करता येईल.
हम्म.
ज्यांची कामे रखडली असतील, काही पिकं काढणीस आले असतील, हार्वेस्टिंगला आले असतील तर करू शकता.
हा.
सर्वदूर पाऊस नाहीये, 10-5 ठिकाणी पडेल.
हो.
पण जी पूर्व विदर्भाची कंडिशन आहे ती जैसे की तैसे 15 तारखेपर्यंत कायम राहणार आहे.
हा. शेतकऱ्यासाठी आता सोयाबीन काढण्यासाठी काही भागात उघडीप मिळेल, तर काही भागात पावसाची हजेरी राहील.
सध्याच्या रेटला सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या आठवडाभरीत नाहीत काढायला, आणि येत्या आठवडाभरानंतर थोडंफार विश्रांतीचे संकेत आहेत, त्याचे लाईव्ह मध्ये आपण परफॉर्मन्स देऊया,
हो. हो.
पूर्वकल्पना देऊयात. आपला Todkarhavaman अंदाज जो लाईव्ह आहे त्याच्यामध्ये आजच्या लाईव्ह मध्ये 8 वाजता सगळ्या शेतकऱ्यांना गुड न्यूज, काही ठिकाणी बॅड न्यूजचा मेसेज देणार आहोत.
हो. हो.
शेतकऱ्यांनी तिथे जाऊन पाहायचं आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे लाईव्ह जी कंडिशन आहे, लाईव्ह जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली प्रश्न तुमचे स्क्रीनवर आलेले घेतले जातात.
हं. हं. हा.
आणि उत्तर महाराष्ट्रापैकी खानदेशामध्येही जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला.
हो.
आणि शेतकऱ्यांचे काही असे ठराविक प्रश्न असतील, कारण की आता निफाडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची गरज पडते, शेतकऱ्यांचे फोन येतात त्यामध्ये, तर शेतकऱ्यांनी तिकडे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लाईव्हच्या माध्यमातून मांडूयात.
हो. हो, मेसेज. हं, हं.
आणि सांगायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्र पुन्हा पावसाच्या रडारवरती जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता थोडी आपल्या पद्धतीने नियोजन करायचंय.
आहे. हो.
आणि दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून थोडा जोर आणखीन कमी होतो, त्यामुळे तिकडे शेतकऱ्यांनी जे माल आले.
तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल गणेशोत्सवापासून काही भागात पावसाला सुरुवात झाली आणि काही भागात आता उघडीप आहे, विश्रांती घेतलेली पावसाने. तर आता पुढील अंदाज कसा राहील?
बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 100% पाऊस तर कुठे उघडणारच नाहीये. इथं प्रचिती आपण याच्या अगोदर सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली आहे.
हो हो हो
काही ठिकाणी महाराष्ट्राचा काही भाग ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झाले.
हो.
तर अशामध्ये दिलासा फक्त एवढाच असेल की पाऊस हा सर्व दूर आता राहिलेला नाहीये.
हम्म.
आणि एक पुन्हा एक बॅड न्यूज अशी आहे की पूर्व विदर्भ उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर येत्या 72 तासामध्ये पुन्हा वाढतोय.
हम्म. हा.
जे आपण बंगालच्या उपसागरामधनं जे हिंदीमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग दिली होती बघा कालच्या डेटला किंवा त्याच्या परवा दिवशी सुद्धा सांगितलेलं आहे, ते झारखंड, छत्तीसगड, MP या भागामध्ये सर्वाधिक प्रभाव दाखवते.
हो हो.
त्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागांमध्ये बाष्पसंख्या अधिक वाढल्यामुळे परत मंगळवार, बुधवार या 2 दिवसाच्या टायमिंगला या अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यातल्या परभणी, हिंगोली पट्ट्यामध्ये विशेष करून ही तारीख जास्त जोर आहे.
हा. हम्म. हा. हम्म. हो.
त्यानंतर उद्याचेही रेट भाग बदलत पावसाचे आहे.
हा.
लातूर पट्ट्यामध्ये, बीडचाही काही दक्षिणेकडील भाग, नगरचा दक्षिणेकडील भाग, सोलापूर वगैरे त्याचा जोर अजूनही कमी होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
ते या शेतकऱ्यांना कामे करता येईल.
हम्म.
ज्यांची कामे रखडली असतील, काही पिकं काढणीस आले असतील, हार्वेस्टिंगला आले असतील तर करू शकता.
हा.
सर्वदूर पाऊस नाहीये, 10-5 ठिकाणी पडेल.
हो.
पण जी पूर्व विदर्भाची कंडिशन आहे ती जैसे की तैसे 15 तारखेपर्यंत कायम राहणार आहे.
हा. शेतकऱ्यासाठी आता सोयाबीन काढण्यासाठी काही भागात उघडीप मिळेल, तर काही भागात पावसाची हजेरी राहील.
सध्याच्या रेटला सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या आठवडाभरीत नाहीत काढायला, आणि येत्या आठवडाभरानंतर थोडंफार विश्रांतीचे संकेत आहेत, त्याचे लाईव्ह मध्ये आपण परफॉर्मन्स देऊया,
हो हो
पूर्वकल्पना देऊयात. आपला Todkarhavaman अंदाज जो लाईव्ह आहे त्याच्यामध्ये आजच्या लाईव्ह मध्ये 8 वाजता सगळ्या शेतकऱ्यांना गुड न्यूज, काही ठिकाणी बॅड न्यूजचा मेसेज देणार आहोत.
हो हो.
शेतकऱ्यांनी तिथे जाऊन पाहायचं आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे लाईव्ह जी कंडिशन आहे, लाईव्ह जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली प्रश्न तुमचे स्क्रीनवर आलेले घेतले जातात.
हं. हं. हा.
आणि उत्तर महाराष्ट्रापैकी खानदेशामध्येही जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला.
हो
आणि शेतकऱ्यांचे काही असे ठराविक प्रश्न असतील, कारण की आता निफाडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची गरज पडते, शेतकऱ्यांचे फोन येतात त्यामध्ये, तर शेतकऱ्यांनी तिकडे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लाईव्हच्या माध्यमातून मांडूयात.
हो हो. मेसेज. हं, हं.
आणि सांगायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्र पुन्हा पावसाच्या रडारवरती जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता थोडी आपल्या पद्धतीने नियोजन करायचंय.
आहे. हो.
आणि दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून थोडा जोर आणखीन कमी होतो, त्यामुळे तिकडे शेतकऱ्यांनी जे माल आले.
तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल गणेशोत्सवापासून काही भागात पावसाला सुरुवात झाली आणि काही भागात आता उघडीप आहे, विश्रांती घेतलेली पावसाने. तर आता पुढील अंदाज कसा राहील?
बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 100% पाऊस तर कुठे उघडणारच नाहीये. इथं प्रचिती आपण याच्या अगोदर सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी दिली आहे.
हो हो हो
काही ठिकाणी महाराष्ट्राचा काही भाग ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झाले.
हो.
तर अशामध्ये दिलासा फक्त एवढाच असेल की पाऊस हा सर्व दूर आता राहिलेला नाहीये.
हम्म.
आणि एक पुन्हा एक बॅड न्यूज अशी आहे की पूर्व विदर्भ उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर येत्या 72 तासामध्ये पुन्हा वाढतोय.
हम्म. हा.
जे आपण बंगालच्या उपसागरामधनं जे हिंदीमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग दिली होती बघा कालच्या डेटला किंवा त्याच्या परवा दिवशी सुद्धा सांगितलेलं आहे, ते झारखंड, छत्तीसगड, MP या भागामध्ये सर्वाधिक प्रभाव दाखवते.
हो हो.
त्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागांमध्ये बाष्पसंख्या अधिक वाढल्यामुळे परत मंगळवार, बुधवार या 2 दिवसाच्या टायमिंगला या अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यातल्या परभणी, हिंगोली पट्ट्यामध्ये विशेष करून ही तारीख जास्त जोर आहे.
हा. हम्म. हा. हम्म. हो.
त्यानंतर उद्याचेही रेट भाग बदलत पावसाचे आहे.
हा.
लातूर पट्ट्यामध्ये, बीडचाही काही दक्षिणेकडील भाग, नगरचा दक्षिणेकडील भाग, सोलापूर वगैरे त्याचा जोर अजूनही कमी होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
ते या शेतकऱ्यांना कामे करता येईल.
हम्म.
ज्यांची कामे रखडली असतील, काही पिकं काढणीस आले असतील, हार्वेस्टिंगला आले असतील तर करू शकता.
हा.
सर्वदूर पाऊस नाहीये, 10-5 ठिकाणी पडेल.
हो.
पण जी पूर्व विदर्भाची कंडिशन आहे ती जैसे की तैसे 15 तारखेपर्यंत कायम राहणार आहे.
हा. शेतकऱ्यासाठी आता सोयाबीन काढण्यासाठी काही भागात उघडीप मिळेल, तर काही भागात पावसाची हजेरी राहील.
सध्याच्या रेटला सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या आठवडाभरीत नाहीत काढायला, आणि येत्या आठवडाभरानंतर थोडंफार विश्रांतीचे संकेत आहेत, त्याचे लाईव्ह मध्ये आपण परफॉर्मन्स देऊया,
हो. हो.
पूर्वकल्पना देऊयात. आपला Todkarhavaman अंदाज जो लाईव्ह आहे त्याच्यामध्ये आजच्या लाईव्ह मध्ये 8 वाजता सगळ्या शेतकऱ्यांना गुड न्यूज, काही ठिकाणी बॅड न्यूजचा मेसेज देणार आहोत.
हो. हो.
शेतकऱ्यांनी तिथे जाऊन पाहायचं आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे लाईव्ह जी कंडिशन आहे, लाईव्ह जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली प्रश्न तुमचे स्क्रीनवर आलेले घेतले जातात.
हम्म. हम्म. हा.
आणि उत्तर महाराष्ट्रापैकी खानदेशामध्येही जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला.
हो.
आणि शेतकऱ्यांचे काही असे ठराविक प्रश्न असतील, कारण की आता निफाडमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची गरज पडते, शेतकऱ्यांचे फोन येतात त्यामध्ये, तर शेतकऱ्यांनी तिकडे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लाईव्हच्या माध्यमातून मांडूयात.
हो. हो, मेसेज. हम्म.
आणि सांगायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्र पुन्हा पावसाच्या रडारवरती जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता थोडी आपल्या पद्धतीने नियोजन करायचंय.
हम्म. हो.
आणि दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून थोडा जोर आणखीन कमी होतो, त्यामुळे तिकडे शेतकऱ्यांनी जे माल आले.
तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल गणेशोत्सवापासून काही भागात पावसाला सुरुवात झाली आणि काही भागात आता उघडीप आहे, विश्रांती घेतलेली पावसाने. तर आता पुढील अंदाज कसा राहील?
बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 100% पाऊस तर कुठे उघडणारच नाहीये. इथं प्रचिती आपण याच्या अगोदर सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी दिली आहे.
हो. हो. हो.
काही ठिकाणी महाराष्ट्राचा काही भाग ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झाले.